अहो दादा, तुम्ही टेन्शन नका ल्या, पोराशी एक नंबर आहे ना, तुमले काहीच टेन्शन घ्यावा ताण नाही आहे. पोऱ्या मना खल्ले ना वाचा आहे, तुमले काहीच टेन्शन घ्यावा जरूरत नाही आहे. तुम्ही फक्त लगन लिहा बोल द्या, बाकी सगळं मी देखील असू. आणि पोऱ्या इतला सुंदर आहे ना, जुना अनिल कपूर नागतच आहे, नाव ठेवायला जागाच नाही आहे. पोर इतली हुशार आहे ना बा, जम्पर अशी जम्पर शिवस ना, एकच नंबर.
का हो, पोरे भाऊ वावर गिवर शे की नाही?
मग हो, अहो पोऱ्या दोन एकर शेती आहे, त्यांना दोन हिरी आहेत बाई, नसल असं पाणी ना, एकच नंबर पाणी डायरेक्ट शेती मा. आणि पिको बॉल तशी करस ना बाई ना, गाव मग तिना सारखा पिको बॉल कोणीच करत नाही. पोऱ्याले सुपारीने खाणं सुद्धा व्यसन नाही आहे, इथला सज्जन पोऱ्या आहे माहिती आहे का, असा पोऱ्या शोधीसून सुद्धा भेटाव नाही. पोर बी साधी शिकेल नाही आहे, M S C I T करेल, M S C I T. हा, आणि तीन सारखं कोणीच शिकेल नाही गाव माहिती आहे का. आपलं काम फक्त दोन हात ना चार हात करा काम आहे. पोऱ्यांचं शिक्षण काही कमी होईल नाही आहे. I T I fitter होईल, I T I fitter कोल्हा वर्षी डायरेक्ट नाशिकले काय कंपनी मध्ये लागायचे पोऱ्या. पिंकीला असा जोडा सोबी ना, एकच नंबर. भाऊ दोन क्लास पाणी लय फक्त हो, चहा नको ठेवू हो, काहीच दे का टेन्शन नाही आहे, तुम्ही फक्त हा बोल द्या. का होतं कसा चहा येत बटना तो ताई, जाऊ द्या, आणायला जेवढी प्रेम गई जाऊ द्या लिहिलेस. मला ना संबंध जोडायला भलतं आवडतं, आतापर्यंत बत्तेचाळीस संबंध जोडेल माहिती का. तुम्ही काहीच टेन्शन नका लिहा, तुम्ही फक्त होकार दे द्या, बाकी सगळं देखील तुम्ही. आणि अजूनपर्यंत एक बी संबंध फेल जाईल नाही म्हणा माहिती का.
कसन काय दादा, ये ना ऐकू नका. अहो एक नंबर लब्बाड माणूस आहे दादा. येन मन जमाड दिन तर दादा एक महिना मन बायको पैकी एक नंबर लबाड आहे. उठरे आटून कोणले बी काही बी सांगस काढे वय आटून काय.